श्री स्वामी समर्थ. Gurukrupa lifestyle मध्ये आपलं स्वागत आहे. नोकरी टिकत नाही. स्वामींच्या चरणावर हळद कुंकू लावा, नारळ अर्पण, फायदा स्थिरता. बाळ वारंवार आजारी पडते. झोपण्याआधी स्वामींचा गंध उशाजवळ लावावा. फायदा बाळ सुरक्षित. आत्मविश्वास हरवलेला. आईच्या हाताने कपाळावर स्वामींचं भस्म लावा. फायदा मानसिक बळ. घर विकत घेताना अडथळे. जमिनीच्या तुकड्यावर ओम द्रा दत्तात्रयाय नमः जप. फायदा सौम्य व्यवहार. नातं तुटायच्या उंबरठ्यावर जय जय स्वामी समर्थ पाच वेळा हातात हात धरून म्हणा. फायदा प्रेम टिकून राहतं. घरात भांडणं व रागवलेली वागणूक. दर गुरुवारी घरात सुगंधी धूप लावून दत्तमंत्र म्हणावा. फायदा प्रेम संवाद वाढतो. मुलगा ऐकत नाही. झोपताना त्याच्या उशाजवळ स्वामींचा फोटो ठेवा. फायदा वागणूक सुधारते. स्वभाव खूप चिडका झालाय. स्वामींना चंदन व्हा व शांत कर स्वामी म्हणत ध्यान करा. फायदा संयम. घरात कोणीच ऐकत नाही. दर गुरुवारी गोड वाटप करा. मनात स्वामी समर्थ म्हणा. फायदा सौहार्द. नातवंड होत नाही. वडीलधाऱ्यांनी सात गुरुवार स्वामी समर्थ ध्यान करावं. फायदा संतती योग. जुने भांडण मिटत नाही. स्वामी समर्थ तू साक्षी हो असं म्हणत दिलगिरी व्यक्त करा. फायदा आपोआप सुसंवाद. पैसे परत येत नाहीत. श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत दर गुरुवारी गूळ पाण्यात टाका. फायदा पैसे परत येतात. अज्ञात त्रास. कोणीतरी केलंय अशी भावना. ओम द्रा दत्तात्रयाय नमः एकशे आठ वेळा जपा. फायदा बाधा दूर. खूप प्रयत्न करूनही यश नाही. स्वामी समर्थ मंत्र पाणीवर जपून ते पाणी प्या. फायदा दैव उजळते. नोकरी मिळत नाही. अकरा दिवस अकरा वेळा श्री स्वामी समर्थ जप. फायदा संधी प्राप्ती. घर बदलल्यावर अशांती वाढती वाढली. घरात दक्षिणेकडे स्वामींचा फोटो लावा. फायदा स्थैर्य. उत्पन्नापेक्षा खर्च जास्ती. गुरुवारी गूळ चणे वाटा व दत्त दत्तमंत्र म्हणा.
फायदा धनसंचय. विवाह जमत नाही. दर गुरुवारी स्वामी मंदिरात केळ व झेंडू वाहा. फायदा विवाह योग. गुरु नाही मिळत. दर गुरुवारी दत्तगुरु दत्तगुरु जप करा. फायदा गुरु भेटेल. घरात पूजा असूनही संकट येतात. स्वामींचा फोटो शुद्ध गंगाजलाने पुसा. फायदा पवित्रता व कृपा. अपघाताची भीती, अनिष्ट घटना. गाडीला श्री स्वामी समर्थ स्टिकर लावा. फायदा संरक्षण. झोप न लागणे, स्वप्नदोष. उशाजवळ चंदन धूप व चालिसा ऐका. फायदा गाढ झोप झोप लागल. मूल होत नाही. सात गुरुवार श्री स्वामी समर्थ फोटोजवळ दिवा लावा. फायदा संतान योग. कोर्टाच्या खटल्यात अडकलेलं अकरा गुरुवार नारळ स्वामींना वहा. फायदा युक्तीने सुटका. कुणी ऐकत नाही, मन नाही. स्वामींच्या पादुकांना गंध लावा. फायदा आदर व प्रतिष्ठा. दैनंदिन व्यवहारात अडथळे. दररोज घरात जय जय स्वामी समर्थ जप करा. फायदा अनुकूलता. दुकानात मंदी, व्यवहारात तोटा. स्वामींची प्रतिमा ठेवा. हळद वाहा गुरुवारी. फायदा व्यापारात वाढतो. घरात नकारात्मक वायुबंधन वाटतंय. आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धूप फिरवा. फायदा सत्यशुद्धी. प्रयत्न असूनही संधी जातात. स्वामी मूर्तीपुढे पाच प्रकारची फुलं वाहा. फायदा संधी टिकते. श्रद्धा कमी झाली आहे. एकवीस दिवस स्वामी समर्थ नामस्मरण करा. फायदा भक्तिभाव जागतो. रागावर नियंत्रण नाही राहत नाही. शांत कर स्वामी असं म्हणून पाच मिनटं डोळे बंद करा. फायदा वाणी संयमित होते.
खोट्या आरोपांमध्ये अडकता. दत्तगुरू रक्षा करा म्हणत ध्यान करा. फायदा सत्य उजळतं. अभ्यासात मन लागत नाही. ओम स्वामी समर्थाय नमः एकवीस वेळा सकाळी सकाळी जप करा. फायदा लक्ष वाढते. लोक टोमणे मारतात, टार्गेट करतात. स्वामी मूर्तीसमोर केवड्याचं फूल वहा. फायदा त्रास कमी. मनावर ताण व चिंता. श्री स्वामी समर्थ एकवीस वेळा मनात म्हणा. फायदा शांतता व समाधान. आई वडिलांचे आरोग्य बिघडलेलं. गुरुवारी त्यांच्यासाठी दत्त आरती म्हणा. कृपा व आरोग्य. काम जमत नाही, थांबतं. स्वामींना दिवा, पाच फुलं वहा. फायदा कार्यसिद्धी. मैत्रीत फसवणूक झाली. दत्तमंत्र मनात दररोज अकरा वेळा. फायदा चांगले लोक भेटतात. चुकून सतत चुकीचे निर्णय घेतो. स्वामी समर्थ मार्ग दाखव म्हणून डोळे बंद करून ध्यान करा. फायदा योग्य दिशा. भीती, नकारात्मका नकारात्मकता वाढते. गुलाब वाहून जय जय स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा. फायदा आत्मविश्वास. सासरच्या टोमण्यांचा त्रास. झोपताना स्वामींचा फोटो पायाशी ठेवावा. फायदा वातावरण सौम्य होते. कर्ज फेडता येत नाही. मंगळवारी गवती चहा, जाई, केवडा व्हावा. फायदा कर्जमुक्ती. मनात खूप चिंता असते. रात्री स्वामी समर्थ जप करत झोपा. फायदा गाढ झोप. आजारपणात आराम लागत नाही. स्वामी मूर्तीवर पाणी शिंपडून दत्त मंत्र जपा. फायदा आरोग्य सुधारत. भीती वाटते, एकटं वाटतं. जय जय स्वामी समर्थ जोरात म्हणा. फायदा धैर्य. चुकून सतत चुकीचे निर्णय घेतो. स्वामी समर्थ मार्ग दाखव म्हणत पाच मिनिटं ध्यान करा. फायदा योग्य दिशा सापडते. श्रद्धा असूनही अनुभव येत नाही. एकवीस दिवस श्री स्वामी समर्थाचा जप करत दिवा लावा. फायदा कृपेला चालना मिळते. घरात वाईट शक्तीचा प्रभाव वाढतो. दत्त आरती रोज घरात वाजवून वाचा. फायदा निगेटिव्हिटी ऊर्जा दूर. झोप नीट लागत नाही. स्वप्न त्रास देतात. झोपण्यापूर्वी जय जय स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा.
फायदा शांत झोप. मनावर अनावश्यक विचारांचं ओझं. रात्री शांततेत बसून श्री स्वामी समर्थ मंत्राचा पाठ करा. फायदा मनशांती व स्पष्टता. शरीरात सतत थकवा व जडपणा. जय जय स्वामी समर्थ म्हणत दोन्ही हातांनी डोक्यावरून हात फिरवा. फायदा उत्साह आणि ताकद मिळते. मुलांचं लक्ष मोबाईलकडे जास्त जातं. रात्री त्यांचं त्यांच्या उशाजवळ स्वामी समर्थ मंत्र म्हणून ठेवा. फायदा अभ्यासात रस निर्माण. घरात दररोज किरकोळ वाद. गुरुवारी झेंडू व गुलाबाचं फूल एकत्र अर्पण करा. फायदा सौहार्द वाढतो. अचानक खर्च, पैशाची ओढाताण. ओम ध्रा दत्तात्रयाय नमः अकरा वेळा जप करत मीठ पाण्यात ठेवा. फायदा खर्च नियंत्रणात. कोणत्याही गोष्टीत मन लागत नाही. श्री स्वामी समर्थ मंत्र एकवीस वेळा शांत बसून म्हणावा. फायदा मन स्थिर राहते.